विद्यार्थी मित्रांनो, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक दिला 144. आता बरेच पोरं म्हणतील सर याचं उत्तर आम्ही पर्यायावरून काढतो, पण मित्रांनो पर्यायावरून काढण्यासाठी संख्या छोट्या पाहिजेत. आता इथं बघा काय झालंय की दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक 144 आहे. काय करायचं माहितीये, मी जे म्हणतो माझ्या मागं म्हणायचंय वजा 4 भागिले 4, खतम, उत्तर झालं. वजा 4 भागिले 4 म्हणजे 144 म्हणून 4 काढायचे, किती आले 140. 140 ला 4 न भागायचं, करेक्ट. मग येणार उत्तर 4 1 4, 4 त्रिक 12, उरले 2, 4 पंचे किती 20, किती आलं 35. आता 35 उत्तर आलंय, नेमकं 35 छोटी का मोठी हा प्रश्न तुमच्या डोक्यात आला असेल तर तुम्हाला सांगतो 35 हे जे उत्तर येतं हे लहान्या संख्येचं येतं, मग ऑटोमॅटिक मोठ्या संख्येचं उत्तर किती 37. मग 35 म्हणजेच काय, 35चा वर्ग काढावा लागेल, तर 35चा वर्ग किती, 35चा वर्ग 5चा वर्ग 25, 3च्या पुढे 3 चौक 12, 1225, म्हणजे येणार उत्तर किती, पर्याय क्रमांक चौथा. पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचंय, मोठी संख्या दिली आहे मुद्दामून, पर्याय वापरणाऱ्याला पाठवायचंय आणि चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.